ठेवा पाण्यामध्ये.
पकड पाणी, पकड पकड पाणी, पकड पाणी.
दिशा, हे चला बाय बाय बाय.
आ ए.
हॅलो, हा Shrihan, कुठे आहेस? जेवला का तू?
हे Shrihan बाबूला काय दिला तूने?
Laptop.
Hello everyone, welcome to your new vlog.
Hello everyone, welcome to new blog. मस्त आमची सकाळ झालेली आहे दुपारी 12 वाजता.
12 वाजता, कारण आम्हाला काल यायला वाजला 1 आणि
काल आम्ही लग्नाला गेलेलो आणि लग्नानंतर रात्री लेट आलो आणि मस्त लेट झोपलो. तर शिव झोपलेला होता ऑन the way आणि नंतर घरी आलो आणि तो उठला, तो खेळतच बसला.
मग थोडासा
मग त्याच्या मागे टाइमपास आणि आम्ही आता
आणि मग झोपलो लेट आम्ही आणि उठलो पण लेट.
आणि आता वाजलाय
आणि मस्त आता फ्रेश वाटतं आणि आता वाजले आहेत आणि जेवणाचा अजून पत्ता पण नाही आणि
1:30 वाजलाय आणि आमचा आता आणि आज निकेश बोलतोय की मी बाहेरून पार्सल आणणार आहे.
कंटाळा आला. दीड वाजला.
1:30 वाजला.
जेवण कधी होणार, जेवणार कधी?
आत्ताशी चहा प्यायलोय आम्ही आणि श्रीची आंघोळ बाकी आहे. श्रीचं खाऊन वगैरे झालं, तो मस्त खेळतोय आणि तो खूप आज मूड मध्ये आहे. मस्त मजा त्याच्या धुंदीतच तो खेळतोय एकटा. त्याचे वेगवेगळे मजा चालू आहे.
आ आहे ना
चालो ए काल कुठे गेला?
दादा,
गवली नवलीकडा.
गवली नवली झाली ना गवली.
गौरी माऊ नवली. आले बापले, आले बापले. काय नाही, नुसता कंटाळा कंटाळा आला असं का आता परत झोपावं.
मग आता जेवू आणि परत झोपू आणि मग पुढचं पुढे काय बघू.
आणि आज काय करणार आहोत काय माहिती. आता पहिला जेवायला पार्सल आणून दे, जेवूयात. आणि काही यार कालचं जेवण आज असतं आपल्याला कोणी दिलेलं असतं तर आज आपण जेवलो असतो.
जेव
<laughs> एवढं कालचे मेन्यू होते तर आम्ही ते पण सगळे काही खाल्ले नाही, थोडंफार घेतलं आणि श्रीच्या मागेच टाइमपास चाललेला. आणि तसं कसं आपण थोडंफार खाल्लं की लगेच पोट भरून जातं. आणि आता ते जेवण आठवते शी, आता असतं तर आता आपण किती खाल्लं असतं. म्हणजे आता जेवण बनवायचा त्रास नसता, डायरेक्टली जेवण मिळालं असतं. थोडी असं कोण देणार आहे?
नाही, काल पिशवीमध्ये भरून आणलं असतं तर बरं झालं असतं. आता नको, जाऊ दे.
समजतं काल.
सो आता बघू आजचा दिवस <clears throat> कसा जातोय तो.
हा, तुझ्यावर डिपेंड आहे, तुझ्यावर.
चालेल.
माझे पोरगे सगळ्यांना हाय कर. ए श्रीयू, ए श्रीयू, कशा हसतो, कशा हसतो. आणि हे बघा आमच्या गाल गाल दिसते, बाबूचं गाल दिसते. हे सुप्रिया माऊने बघ काय केले. ए बघ ग माऊ, आम्हाला पिशवी घेऊन मस्त इथे हे तिने दिलेला लिपस्टिकचा मस्त असा हे उठवलेला आणि त्याला त्याचे पिंपल्स आल्यात.
अलर्जी आली आम्हाला, अलर्जी आली.
त्याला असं त्याची स्किन एकदम गालाला त्याच्या नॉर्मल जरा काय झालं ना की लगेच त्याला पिंपल्स उठतात. आणि तिथं आज त्याचे लाल लाल बोले हे काय उठले, नंतर आठवलं का हा सुप्रियाने किस केलेली ना तिथं इथे त्याला उठलेले आहेत लाल लाल. आपण माऊला फोन करूयात. हा
चला नंतर भेटूया आपण.
<laughs> ए चेअरवर बसा, चेअरवर बसा, चला चेअरवर बसा.
आले ले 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 ले. Shrihan चेअरवर बस, चल बसा तुझ्या चेअरवर.
बस लवकर, ते आत घेऊन जाईल.
हा बस पटकन.
किती दिवस झाले असे चेअरवर तो बसतोय? आपण काढलीच नव्हती बरेच दिवस.
काढल्यापासून.
नाही नाही, आता एक 15 दिवस जास्त झाले असतील ना, तेव्हापासून हा एवढी मजा करतो त्या चेअरची.
हा.
बाबा उभा काय राहतोय, स्टायलिश मध्ये बसतो जसा हा शेठ माणूस.
अरे वा,
हा बस आणि मस्त टीव्ही बघतो, असं चेअर करतो, जाईल तिथे चेअर घेऊन जाणार.
अरे वा,
दिसली तर हा मूड असेल तर, नाहीतर बघणार पण नाही चेअरकडं. आता कुठे चाललाय? गॅलरी मध्ये चाललास घेऊन? नाही बसलास चेअरवर, बसा चेअरवर. श्रीयू हॅलो, हा Shrihan कुठे आहेस? जेवला का तू? काय करतोस बाबू? काय व? हॅलो हॅलो हॅलो. इतका आगाव आहे पोरगा, ते हल्ली कॅमेरा बघितला ओपन केला तर लगेच गप्प राहिला. मगापासून हॅलो हॅलो चाललेला. काय बोलतोयस? आमची आंघोळ झाली, आज मी आंघोळ केली बाबूची, तू नव्हतास म्हणून.
एकदम टकाटक दिसते बघ तो.
माझे पोरग. हा घ्या, आता आम्ही भाकरी खाणार.
ये ये
हा तू एक तर आमची पार्सल आलेली आहे, डॅडाने आम्हाला पार्सल आणलेली आहे. काय आणलं? चिकन कसलं आणलं?
लपेटा.
चिकन लपेटा आणि भाकरी आणि सोलकढी आणलेली आहे. आणि श्रीयूला मी आंघोळच्या आधी मस्त हे देत होती काय कलिंगड, त्याने फक्त वरचं वरचं थोडं खाल्लं, तसंच ठेवले, खात पण नाही तो, तुला खायला ठेवले त्याने.
मी खातो आता.
आणि हे बघा मस्तपैकी श्रीयूला नाचणी, मस्त नाचण्या मोड आलेत ना यावेळेस, छान आलेत. नाचणी सत्व बनवायचं आहे, त्याचं संपलेलं आहे. 2 दिवस ह्यावेळेस मस्त मोड लावायला ठेवले आणि मस्त भरपूर मोड आले त्याला. प्रत्येक रोज नेहमी काय होतं माझे छोटेसे मोड येतात त्याला, ह्यावेळेस 2 दिवस ठेवले त्याच्यामुळे मस्त छान असे मोड आलेत. आणि खाली ठेवू शकत नाही मी सुकवायला, तर असे जातील, असे मारायला मोड असे,
सगळे पत्र्यावर जातील, खाली जातील.
म्हणून तो झोपला ना दुपारी आता की मग फॅनवर लावायला, कारण उन्हात पण लावायचं नाही आहे, हे घरातच फक्त हे करायचं, सुकवायचं आहे घरातल्या हवेवर, त्याच्यामुळे सुकून जाते. आता तर ऊन लागते त्याच्यामुळे पटकन सुकतील ना. आता ह्याला झोपवायची जिम्मेदारी तुझी.
ओके.
आता बाबूला झोपवतो, आम्ही जेवतो आणि मग संध्याकाळी काय करायचं ते बघणार तुम्ही आजच्या ब्लॉगमध्ये. आज बाबूला गार्डनला न्यायचं, जायचं गार्डनला. आली झोप त्याला, ते ठेवते, ठेव बाबू, चल पाडायचं ना, आपण स्टडी करायचा.
हे Shrihan बाबूला काय दिला आतूने?
लॅपटॉप
Shrihan बाबूचे छोटा लॅपटॉप.
चला स्टडी करा, स्टडी करा. झोप झाली, खाऊन पिऊन झालेला आहे, आता खेळायला लागलाय. आणि आमच्या इथे शेजारी आतू आहे, कुठली वस्तू हातात धरली की फक्त आणि डॅडा जवळ येणार, आणि डॅडा स्वतः मागत नाही बिलकुल. आणि हे त्यांच्याकडनं घेऊन आले, ते आतूने दिले ना, ते आतूने द्यायच्या कोणाला ते. 2-3 दिवस झाले हा बलून आणला. हा बलून कोणाच्या? समोरच्या काकीने
हा मला काकीने दिला समोरच्या, आणि साईडच्या आतूने आम्हाला लॅपटॉप दिला.
लॅपटॉप दिला. हा बलून त्याला आणला ज्या दिवशी, त्या दिवशी तो इतका वेडा झालेला, बापरे, त्याला काही समजतच नव्हतं. घे बलून घे, आता बलून नाही बघणार, आता लॅपटॉपच्याच मागे लागेल. घे बलून घे, दे, ने ने ने, तू बलून घेऊन जा, दादाला घेऊन जा, जाऊ दे बलूनला, नको तुला बलून.
लागणार तर ते सेल टाकायचे, आपण सेल टाकायचे आणि मग अभ्यास करायचा.
सेल आणतो हा Shrihan दुकानावरून.
डॅडाला बोल जा, डॅडाला बोल जा. काय नो नो काय कसं वाजेल ते विदाऊट सेल नाही? तो ट्राय करते वाजते काय हो म्हणून तो बटन
थांब मी सेल घेऊन येतो हा Shrihan, येतो हा.
लागेल. थांब, हे बघ इथे दिसणार, आपण सेल टाकायचे. हा हा इथे इथे म्हणजे बबू तर बस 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 लागेल. थांब, डॅडाने सेल तर आणू दे. डॅडा सेल घेऊन ये जा.
चाललो हा मी Shrihan, चल मी जातो सेल घेऊन येतो हा पटकन.
डॅडाला बोल जा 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 लवकर सेल आणायला जा. काय मजा मस्ती गार्डनला नेणार आहेस?
आता कुठे एवढ्या रात्री, रात्र झाली.
सगळे झोपली अशी तर सूज सगळी गार झाली, ती 7ला उठली.
आमची आंघोळ बघा, रात्रीची आंघोळ कशी चालू आहे.
आंघोळ मी त्याला आणला हात धुवायला,
डायरेक्ट बेसिन मध्ये, आणि हा बघा पाणी पकडतोय. याला कुठून मिळणार आहे पाणी? आ Shrihan, पाणी कुठून भेटणार तुला? हा
हात धुवायला आणले आणि तो पाणी पकडतोय गंदू मामा. छी छी ते नाही, आमच्याकडे रात्री पाणी येतो प्यायचा. बस चला बंद करा, उठा चला जायच्या. आंघोळ कशी झाली?
आंघोळ झाली, डोक्यावरून हात फिरव.
गरम गार पाणी रे
हा गरमी करते एवढी, तर थोडासा त्याला थंड पाण्यामध्ये आणलेला आहे.
बाबा, भिजायला होते गारवा.
आता खुश, पाण्यातून काय हालाचं नाव काढणार नाही तो.
तो नाही त्याला किती वेळ पण ठेवा पाण्यामध्ये.
पकड पाणी, पकड पकड पाणी, पकड पाणी.
<laughs> हे चला उठा, बस बस बस.
आ ए गोविंदा गोविंदा गोविंदा, चल बस झाला, चल आता बस झाला, चल बस झाला, बस झाला. E E E E E E E.
ए चल पाणी जाईल बाबू, चल उठ बस चल.